नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. तत्वज्ञ श्री संत ज्ञानेश्वर महाराज व तत्वज्ञ श्री तुकाराम महाराज यांचे तत्वज्ञान, युगपुरुष स्वामी विवेकानंद यांचा विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयाचा संदेश, विश्वशांतीचा संदेश यशस्वीरित्या जगभर पोहोचून MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख व विश्वशांतीदूत प्राध्यापक विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ गुरुवारी 2 मे 2024 रोजी मायदेशी दाखल झाला आहे. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ 18 ते 30 एप्रिल या कालावधीत UK आणि अमेरिका येथे रवाना झालं होतं.
विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ 18 ते 30 एप्रिल या कालावधीत UK आणि अमेरिका येथे रवाना झाले होते. या शिष्टमंडळात MIT WPUचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक राहुल V. Karad, कुलगुरू डॉक्टर RM Chitnis, प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan, doctor Mahesh Thorve व अधिष्ठाता प्राध्यापक मिलिंद पात्रे उपस्थित होते. अमेरिकेतील ब्रिगहॅम यंग युनिव्हर्सिटीतर्फे डॉक्टर कराड यांना मानद डी.लिट पदवी. गुरुवारी 25 एप्रिल रोजी अमेरिकेतील उटाह राज्यातील ब्रिगहॅम यंग युनिव्हर्सिटीतर्फे BYU शिक्षण आणि मानवतेच्या दीर्घकाळ समर्पित सेवेसाठी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांना मानद डी.लिट पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी BYUचे अध्यक्ष सी शेन रीस यांनी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्याचे कौतुक केले. तसेच आंतरधर्मीय संवादातून विश्वशांती स्थापन करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचे समर्थन केले. डी.लिट स्वीकारल्यानंतर प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड म्हणाले, शिक्षणात वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षणाचा अंतर्भाव करणे गरजेचे आहे. त्यातूनच वसुधैव कुटुंबकम आणि विश्व बंधुत्वाचे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल.
मन, बुद्धी, आत्मा आणि शरीर हे निसर्ग तत्व आहे. आज शरीर आणि बुद्धी यावर सखोल संशोधन होत आहे, परंतु आत्मा आणि मनाच्या शिक्षणाचा विचार झालेला दिसत नाही. जगात शांती नांदायची असेल तर अध्यात्माबरोबरच मन आणि आत्म्याचा अभ्यास होणे गरजेचे आहे. आयोजित दीक्षांत समारंभात सुमारे 25,000 नागरिक उपस्थित होते. अमेरिकेतील आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागो येथील फुलरटन हॉल. 21 एप्रिल रोजी अमेरिकेतील आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागो येथील फुलरटन हॉल, ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी 11 सप्टेंबर 1893 रोजी जागतिक धर्म संसदेदरम्यान जे ऐतिहासिक भाषण केले, त्या ठिकाणी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर कराड यांनी भारताचे थोर सुपुत्र स्वामी विवेकानंद यांचा पुतळा बसवण्याचा संकल्प केला. येथे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की भारतीय तत्वज्ञान हे त्याग, भक्ती, आपुलकी आणि सद्भावना यावर आधारित आहे. परंतु दुर्दैवाने जगभरात उच्च प्रगत शैक्षणिक प्रणालीमुळे या पैलूला बगल दिली गेली आहे. 11 सप्टेंबर 1893 रोजी जागतिक धर्म संसदेत भारताचे महान पुत्र स्वामी विवेकानंद यांनी बोललेले भविष्यसूचक शब्द केवळ विज्ञान आणि धर्म, अध्यात्म यांचे एकत्रीकरणच मानवजातीत सुसंवाद आणून शांती निर्माण करेल. ऑक्सफोर्डमध्ये मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धती यावर गोलमेज परिषद. 19 एप्रिल रोजी लंडन येथील ऑक्सफर्डमध्ये आयोजित मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धती यावरील गोलमेज परिषदेत प्राध्यापक डॉक्टर कराड म्हणाले, आज जगामध्ये दहशतवाद, घातपात, रक्तपात, जातीय आणि धर्मवादामुळे अशांतता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे कमी करण्यासाठी शिक्षण पद्धतीत वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धतीचा अवलंब करणे गरजेचे आहे. त्यातूनच विश्वशांतीचे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. जगात शांती नांदायची असेल तर अध्यात्माबरोबरच मन आणि आत्म्याचा अभ्यास होणे गरजेचे आहे.
आयोजित पत्रकार परिषदेत MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, कार्याध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड, नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर SM Pathan, संचालक डॉक्टर महेश थोरवे, विश्वशांती विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक मिलिंद पात्रे उपस्थित होते.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.